नमस्कार, आपण पाहत आहात स्टार मराठी डेली न्यूज. आज आपण आलेलो आहोत सातगाव पठारावर असलेल्या पारगाव ठिकाणी. पारगाव ठिकाणी असलेले प्रगतशील शेतकरी शिवाजी शेठ भागडे यांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत. आणि इथं येण्याचं कारण म्हणजे गुरुकृपा कृषी उद्योग समूहाच्या मार्फत शेतकऱ्यांना नेहमीच मार्गदर्शन होतं आणि चांगल्या प्रकारची खतं औषधं त्यांच्याकडून पुरवली जातात. त्याचंच एक प्रात्यक्षिक म्हणून आज ह्या प्लॉटला त्यांनी काही औषधं दिली आणि त्याच्यानंतर बटाट्याचं भरघोस असं पीक या ठिकाणी निघालं. त्याचा लाईव्ह डेमो पाहण्यासाठी आपण आलेलो आहे. बटाटे काढणी चालू आहे आणि या बटाटे काढणीसाठी जवळपास साठ सत्तर शेतकरी कामगार या ठिकाणी आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये आज बटाटे काढणी चालू आहे. गुरुकृपा कृषी उद्योगचे मालक रवी शेठ वरपे या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्या माध्यमातून या शेतीला जी काय औषध लागतात, खत औषध लागतात, त्याचा पुरवठा यांच्या मार्फत झालेला आहे. आणि या शेताचे मालक शिवाजी शेठ भागडे हे मालक या ठिकाणी आहेत. यांचा आज मोठा फौजफाटा या ठिकाणी बटाटे काढणीसाठी आहे. प्रत्यक्षात शेतकरी त्यांच्याबरोबर आपण करूया बातचीत. नमस्कार दादा, सगळ्यात पहिलं आपलं नाव सांगा.
रामकृष्ण हरी. शिवाजी महादू बागडे.
किती एकर क्षेत्रामध्ये बटाट्याची लागवड केली आपण?
आम्ही बावीस एकरमध्ये लावले.
बावीस एकर मध्ये.
हो,
सगळ्यात टॉपचे शेतकरी आहेत हे. बावीस एकर मध्ये बटाट्याची लागवड म्हणजे जोक नाही भाऊ. आणि खरंच खूप समाधान वाटतंय चेहऱ्याकडे पाहून. खूप मोठ्या प्रमाणात आपली बटाटे लागवड चालू आहे.
खूप खूप चांगलं समाधानही आहे आणि सगळं काही म्हणजे कष्ट अ, महत्त्वाचं आहे, वेळ महत्त्वाची आहे, सगळ्या काही गोष्टी.
कसं काय ह्या वर्षी बटाट्याचं पीक कसं निघतंय तुम्हाला?
आम्हाला ह्या वर्षी सगळं निसर्गाने वेळोवेळी साथ दिली. ज्या वेळेस पावसाची गरज होती त्यावेळेस पाऊस पण झाला. त्या गोष्टी सगळ्या टायमात झाल्यामुळं आम्हाला सगळं त्याचं फळ मिळालं चांगल्या पद्धतीने.
अं, तसं म्हणजे एक सांगू शकाल किती बेन तुम्ही लागवड केलं आणि आता उत्पन्न कसं निघतंय?
आम्ही कमीत कमी साडेतीनशे कट्टा लावलेला आहे.
ओके, एक अंदाज काय असू शकतो कट्ट्यामागं किती पीक निघालेलं तुम्हाला?
हा, तर अ, सा- साधारण अ, एका पोत्या पाठीमागं साधारण आठ अ, पोती निघालेली आहे.
अरे वा, म्हणजे चांगलं आहे आणि समाधानकारक उत्पन्न निघालेलं आहे, बरोबर ना?
हा हा, खूप खूप चांगलं. आणि आम्हाला वरपे साहेबांनी वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला म्हणजे अ, खतं, औषधं सगळं काही त्यांनी पुरवलं मला आणि त्यांचं मार्गदर्शन आम्हाला नेहमीच राहिलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली जसं आम्ही ते सांगितलं तसं आम्ही करत राहिलो आणि अ, त्यांचा इतका भारी रिझल्ट आला की आम्हाला दरवर्षी असं एवढं काही बटाटे निघत नव्हते, पण त्यांचं मार्गदर्शनाखाली आणि त्यांचं औषधं, खतं वापरल्याच्या नंतर आम्हाला म्हणजे ह्यावर्षी खूप चांगला रिझल्ट रिझल्ट आलेला आहे. कृष्ण.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
बटाटे काढणीसाठी आले का?
अहो, बटाटे काढण्यासाठी आलो.
कुठून आले तुम्ही?
आम्ही इगतपुरी.
इगतपुरीवरून. किती लोक आहेत तुम्ही सगळे बटाटे काढणीसाठी?
आम्ही सर्व चौवेचाळीस लोक आहे सगळे.
चव्वेचाळीस लोक. म्हणजे तुमचा एक गट आहे तो चव्वेचाळीस लोकांचा आणि बाकी अजून, कारण इथे जवळपास साठ पासष्ट लोक दिसतात आहे.
हा, बाकीचा वेगळा गट आहे.
अच्छा, मग तुमच्या टीम मध्ये चव्वेचाळीस लोक आहेत.
चौवेचाळीस लोक आहे.
किती दिवस इकडे आता सातगाव पठारावर मुक्कामी?
आता इकडं दसऱ्यापर्यंत थांबणार आहे.
दसऱ्यापर्यंत काम असतं.
येत राहा, चांगलं काम करत राहा. हा, शेतकरी मोठा झाला तर सगळेच मोठे होऊ आपण, है ना?
चालेल.
मग मालकीनबाई समाधानी आहे का? एवढं मोठं उत्पादन तुमच्या शेतामध्ये निघणार आहे बटाट्याचं?
हा हो, समाधानीच आहे. हा, समाधानीच आहे.
हा, किती एकर शेती आहे सगळी?
बावीस एकर.
बावीस एकर मध्ये बटाट्याची लागवड केली का?
हा, केले ना, स्वतः मीच होते लावून टाकायला बटाटे.
अरे वा वा वा, छान.
साडेतीनशे कट्टा आम्ही दोघांनीच टाकलेला आहे.
हो का? फार मेहनत घेताय तुम्ही आणि खरं खऱ्या अर्थाने तुमच्या कष्टाचं चीज होताना दिसतंय, कारण आपण पाहतोय बटाट्याचा हा एवढा मोठा प्लॉट आणि इथे बटाटे वेचणी चालू आहे. उत्पन्नही चांगल्या प्रकारे निघले असं तुमच्या चेहऱ्याकडे पाहून वाटतंय. हा, आनंदी दिसतंय. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि तो आनंदी राहिला तरच अं, सगळे आनंदी राहतील असंही वाटतंय. धन्यवाद ताई.
धन्यवाद.
ताई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
लता शिवाजी मनकर.
एकरमध्ये बटाट्याची लागवड आहे ताई?
आमची बावीस एकरमध्ये.
बावीस एकरमध्ये.
हो.
एवढी मोठी शेती करताना भांडवल पण खूप लागत असेल हा?
भांडवल खूप लागतं, कष्ट पण त्याबरोबर लागतात तुम्हाला सांगते. आणि अं, निसर्गाने साथ दिली ना तर भांडवल आणि कष्टाचं केल्याचं असं चीज अं, वा हे होतं, मग सक्सेस होतं म्हणा.
अच्छा, ह्या वर्षी तुम्हाला सगळी निसर्गाने साथ दिली आहे, पाऊस चांगला झालाय आणि गळीत पण चांगलं निघलंय तुम्हाला बटाट्याचं.
हां, हो, खूप निसर्गाने साथ दिली. हो हो, गणित पण चांगले, सरासरी कट्ट्या, हो, एका कट्ट्यामागे सरासरी आम्हाला आ- सात आठ नऊचं गणित पडतंय.
समाधानी आहे तुम्ही?
खूप छान उत्पन्न निघ निघाले ह्या वर्षी. आणि अं, मूळ म्हणजे निसर्गाच्या सम आ- आभार मानले पाहिजे आम्ही. आणि आमची सातगाव पठारावर आहे ना, निसर्गावर शेती अवलंबून आहे मुळात. आणि निसर्गाने साथ दिली तर आम्हाला साथ अं, म्हणजे शेतीची भेटते आणि उत्पन्न होतं आम्हाला. आ- वार्षिक उत्पन्न हेच बटाट्याचं आहे. गा- ह्या बटाट्यात आमचे काय जे सा साधन तेवढंच आम्हाला वर्षभर अं, त्यात अं, उदरनिर्वाह करावा लागतो.
ओके, म्हणजे प्रामुख्याने वर्षभरातलं प्रमुख पीक म्हणजे हा बटाटा आहे तुमचा.
हो, आमचं प्रमुख पीक हे बटाटाच आहे.
याच्यानंतर बटाटे काढल्यावरती काय पीक असतं?
आम्ही ज्वारी पेरणार. आमच्याकडे जी काय गुरं असतात ते त्याच्यावर मग आमचं पाऊस पडून, हो, पावसावरच.
सगळं पावसावरती आहे ना अवलंबून?
मग पाऊस पडला तर ते निघ शाळू वगैरे निघतात, नाहीतर बटाट्याच्या ह्याच्यावर खत वगैरे आम्हाला चांगली कंपनी ती पुरवली जातात ल- ना, त्याच्यामुळे त्याच्यावर पण ते पुढचं पीक आमचं चांगलं येतं.
मग ह्या वर्षी तुमच्या शेतामध्ये अं, जे मार्गदर्शन ठरलं खऱ्या अर्थाने गुरुकृपा कृषी उद्योग समूहाच्या माध्यमातून, त्यांच्याकडून तुम्हाला खत औषधं पुरवली गेली, त्याचाच एक भाग म्हणून तुमच्या बटाट्याच्या ज्या अं, उत्पन्नामध्ये भर पडली आणि खूप चांगल्या प्रकारचं उत्पन्न निघाल्यामुळे तुम्ही समाधानी आहे.
त्यांचे तर खूप आभार मानले पाहिजे. हो. हो, इथून मागच्या प- वर्षापासून आहे ना, या वर्षी खूप न- छान अ, उत्पन्न निघालंय. आणि त्यांचे तर कृषी गुरुकृपा कृषी उद्योगाचे औषध आहेत ना, खरंच तुम्ही खात्रीशीर घ्या आणि उत्पन्नाचा रिझल्ट तुम्हाला आमच्याकडनंच दिस दिसतोच आहे, काही सांगायची गरज नाहीये.
बाकीच्या शेतकऱ्यांसाठी काय सांगाल तुम्ही?
आणि खूप छान रिझल्ट आहे. आणि दादा, तुम्ही दरवर्षी आम्हाला म्हणजे खत औषध आहेत ना अं, पुरवत जा.
पंच्याहत्तर वयाचे बाबा आनंदाने शेती करत आहेत. हाच आदर्श सर्वांनी घ्यावा. बाबा नमस्कार.
नमस्कार.
रामकृष्ण हरी.
बाबा, तुमचं नाव काय बाबा?
महादू सहादू भागडे पाटील.
किती एकरमध्ये बटाट्याची लागवड आहे?
असल वीस एक एकर मध्ये.
आणि एवढं सारं बटाट्याचं उत्पन्न निघतंय ह्या वर्षी, बाबा समाधानी आहे ना तुम्ही?
समाधानी यंदा व्यवस्थित आहे, असून कशाला म्हणायचे काय व्यवस्थित नाही.
शेतकरी हा जगाचा पोशिंदा म्हणला जातो आणि जे तुमच्या चेहऱ्यावरती जे समाधान असणार आहे तेच खऱ्या अर्थाने सगळ्यांसाठी प्रेरणा देणार आहे.
हा बरोबर आहे आहे आहे
तुमचं उत्पन्न चांगलं निघालं, दोन रुपये तुम्हाला भेटले, तुम्ही समाधानी झाले तर अख्खा आपला भारत देश समाधानी झाल्यासारखं आहे.
बरोबर. हा बरोबर आहे,
शेतकरी आनंदी तर सगळे आनंदी.
सगळे आनंदी, बरोबर आहे.
मग यावर्षी चांगलं उत्पादन निघले.
आहे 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 आहे.
तुमचे चिरंजीव आहे का हे सगळं शेती हे बघतात का?
हा हा शेतीचं काम हे बघतात.
मामी बोलतील बघा त्या.
हा.
नाही नाही चाललंय त्यांचं.
दादा काय करताय आता? हे झाकून ठेवायचे का बटाटे?
हो, झाकून ठेवतो.
ही कसली पान आहे तुमच्या हातात?
ही सागाची पानं आहेत.
त्याने काय होतं?
यांनी ब- आणि पा पाणी वगैरे लागत नाही, पावसापासून बचत होते.
अच्छा, हे बटाट्याची राखण अशी किती दिवस करायची?
हे कमीत कमी दीड एक महिना करावा लागेल.
जर चांगला भाव आला तर मग विक्रीला काढायचे, नाही तर तोपर्यंत शेतामध्ये साठवून ठेवायचे.
हो हो, मग मी तोपर्यंत असेच ठेवायचे शेतामध्ये.
नमस्कार.
काय नाव काय तुमचं?
बेबी बाळासाहेब कोळेकर.
कसं काय यावर्षी बटाट्याचं उत्पादन?
ह्या वर्षी उत्पादन चांगले आहे. विषय काय होतो, अतिवृष्टी होते आमच्या इकडे. आमच्या इकडे ड्राय एरिया आहे आणि अतिवृष्टी होते. त्या अतिवृष्टीमुळे आमच्या दरवर्षी सातगाव पठाराचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आणि भांडवल खूप आता वाढत दिवसेंदिवस जास्त होत चाललंय. त्याच्यामुळे आमच्याकडचे शेतकरी दरवर्षी कर्जात कर्जातच आहे. पण ह्या वर्षी जरा समाधानी आहे, कारण पाऊस जरी सुरुवातीला जास्त झाला असला तरी त्यांनी आता काढणीच्या वेळेस जर जो सहकार्य दाखवले आम्हाला, त्याच्यामुळे उत्पादन पण चांगलं आहे आणि जो गारवा आहे आणि जी वरून पावसाचं प्रमाण जास्त प्रमाणात नसल्यामुळे शेतकरी ह्या गोष्टी समाधानी आहे. फक्त आता बाजारभावाचं काय लेवल राहते त्याच्यावर त्याच्या उत्पादनाचं किंवा नफा तोटा राहील.
हा, नेहमीप्रमाणे जशी तुमची लागवड होते ताई शेतामध्ये तशी ह्याही वर्षी झाली, पण ह्या वर्षी तुम्हाला अतिरिक्त जे गुरुकृपा कृषी उद्योग समूह आहे त्यांच्या मार्फत काही मार्गदर्शन झालं, खत औषधांचा पुरवठा तुम्हाला करण्यात आला, त्याचा तुम्हाला शेतीसाठी काही फायदा झाला का?
हो, नक्की.
कशा प्रकारे फायदा झाला? त्याच्यामुळं उत्पादन वाढलं, घटलं की काय झालं? आणि जी जे उत्पादन निघालं बटाट्याचं साईज वगैरे ती कशी आहे काय, त्याबद्दल सांगा.
आता मेन म्हणजे विषय काय असतो की बटाट्याचं उत्पादन हे मेन झाड जोपर्यंत जिवंत आहे, चांगल्या पद्धतीने पॉवरफुल आहे, तोपर्यंत त्याचं उत्पादन आणि ते वातावरणाशी त्या परत ते म्हणजे त्या विषय पद्धतीने फाईट करतं. गुरुकृपाच्या माध्यमातून आम्हाला जे मार्गदर्शन भेटलं त्यामुळे झाडाची जी पोझिशन आहे ती शेवटपर्यंत तशीच टिकून राहिली. आणि शिवाजी भाऊंनी त्या मार्गदर्शनाखाली जे त्यांचा प्लॉटिंगचा म्हणजे शेड्यूल केलं त्या पद्धतीने झाड शेवटपर्यंत राहिल्यामुळं बटाट्याला काही धोका झाला नाही. आणि काही अ, आता इथे प्लॉट आहे त्याच्यावर रो- रोग गेलेत किंवा जो लालसरपणा आलाय तो औषधांचा कमी फवारणी झाल्यामुळं किंवा मग त्या औष औषधं कमी याची मारल्यामुळं ते प्र- वातावरणाशी फाईट करू शकत नाही.
गुरुकृपा कृषी उद्योग समूहाचे सर्वेसर्वा रवींद्र शेठ वरपे यांच्या मार्गदर्शनामुळे शेतकरी शिवाजी शेठ भागडे यांना बटाट्याचे चांगले उत्पादन निघाले म्हणून त्यांनी त्यांचा सत्कार केला. सत्कार करताना शिवाजी शेठ यांचे वडील व रवी शेठ वरपे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.